मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वप्न असतं की कुठेतरी फिरायला जावं. फिरायला जायचं म्हटलं की गोवा डोळ्यासमोर येतो आणि गोव्याचा बीच. मग गोव्याला जायचं म्हटलं तर अनेक मार्ग आहेत. स्वतःची गाडी घेऊन जाऊ शकतो, सगळे मिळून एका गाडीत जाऊ शकतो किंवा AC ट्रेनने पण जाऊ शकतो. प्रत्येक मार्गाचे काही फायदे आहेत तर काही तोटे आहेत. बघा, स्वतःची गाडी चालवून जाण्यात एक वेगळंच थ्रिल असतं. पण रस्ते कसे असतील, किती किती वेळ लागेल, किती पेट्रोल लागेल, ह्या सगळ्याचा विचार करायला लागतो. जेव्हा आपण सगळे मिळून एका गाडीत जातो तेव्हा मज्जा येते. पण सगळ्यांचे पैसे गोळा करणं, गाडी कोण चालवणार हे ठरवणं हे थोडं कटकटीचं होऊ शकतं. ट्रेनने जाताना सगळं आखून दिलेलं असतं, पण आपल्याला ट्रेनची वेळ, ट्रेनचा रूट हे दोन्ही सांभाळायला लागतं. आता गुंतवणुकीच्या बाबतीत देखील असंच आहे. आपण थेट शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकतो किंवा पोर्टफोलिओ मॅनेजमेंट म्हणजे PMS किंवा म्युच्युअल फंड हे तीन मुख्य मार्ग आहेत. म्युच्युअल फंड हा जणू गोव्याच्या सहलीसाठी जाणारी ट्रेन आहे, जिथे तज्ज्ञ तुमच्यासाठी सगळं आखून देतात. चला तर मग हा म्युच्युअल फंड ह्या ट्रेनची आपण माहिती घेऊया. म्युच्युअल फंड म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या अनेक गुंतवणूकदारांचे पैसे एकत्र करून एक तज्ज्ञ फंड मॅनेजर त्या पैशाची गुंतवणूक वेगवेगळ्या कंपनीचे शेअर्स, बॉन्ड्स आणि इतर गुंतवणुकीत करतो. याला आपण पुलिंग ऑफ मनी म्हणतो. यामुळे तुमच्या गुंतवणुकीचा विस्तार होतो, तुमची रिस्क कमी होते. तुम्ही या फंडाचे युनिट्स खरेदी करता. जितके जास्त युनिट तितका तुमचा त्या फंडातला हिस्सा जास्त. युनिटची किंमत ही रोजच्या बाजारभावावरती अवलंबून असते. आता ह्या तिन्ही मार्गांची तुलना करून बघूया. थेट शेअर बाजारात गुंतवणूक करताना तुम्हाला स्वतः अभ्यास करायला लागतो. कंपनी कुठली आहे, कधी घ्यावी, कधी विकावी हे सगळे निर्णय तुम्हाला घ्यायला लागतात. PMS मध्ये तज्ज्ञ तुमच्यासाठी गुंतवणूक करत असतो, तो सगळा अभ्यास करत असतो. पण इथे कमीत कमी 50 लाख गुंतवावे लागतात. हे सर्वसामान्य माणसांना शक्य होत नाही. म्युच्युअल फंडमध्ये मात्र तुम्ही कमी पैशामध्ये सुरुवात करू शकता. तज्ज्ञ तुमच्यासाठी गुंतवणूक करतात आणि तुमची रिस्क कमी होते. फंड मॅनेजर हा एक तज्ज्ञ व्यक्ती असतो, जो स्टॉक मार्केटचा अभ्यास करून योग्य कंपन्या निवडत असतो आणि तुमच्या पैशाची गुंतवणूक करतो. तो तुमच्यासाठी मेहनत करतो, त्यामुळे तुम्हाला स्टॉक मार्केटचा अभ्यास करायची गरज पडत नाही.
म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही SIP द्वारे नियमितपणे म्हणजे दरमहा किंवा दर 3 महिन्याने ठराविक रक्कम गुंतवू शकता. ह्यामुळे तुम्हाला दरवेळी बाजाराची चिंता करण्याची गरज पडत नाही आणि तुमची गुंतवणूक नियमितपणे वाढत जाते. या गुंतवणुकीतून तुम्ही तुमची वेगवेगळी स्वप्न पूर्ण करू शकता, जसं की स्वतःचं घर घेणं, प्रवासाला जाणं, लवकर रिटायरमेंट घेणं, मुलांचं शिक्षण, त्यांचं लग्न वगैरे. प्रत्येक अल्प मुदतीच्या किंवा दीर्घ मुदतीच्या गोलसाठी गुंतवणूक करता येते. मित्रांनो, म्युच्युअल फंड हे तुमच्या आर्थिक स्वप्नांसाठी एक सुरक्षित, सोपं आणि परवडणारा मार्ग आहे. त्यामुळे तुमच्या पैशाची बचत होते, चांगले रिटर्न्स मिळतात आणि तुमची गुंतवणूक विविध क्षेत्रामध्ये पसरते. तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराशी संपर्क साधा आणि तुमच्या गरजेनुसार योग्य म्युच्युअल फंडची निवड करा. तुमच्या आर्थिक स्वप्नांना पंख द्या. आजच गुंतवणूक करा आणि उद्या आनंद घ्या. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.